आजपर्यंत मी एकच नेता पाहिला आहे जो सर्वसामान्य जनतेशी आणि लोकांशी डायरेक्ट संवाद साधतात, तेच म्हणजे आपले सध्याचे PM Narendra Modi. Narendra Modi हे एक मेव असे नेते आहे जे मन की बात म्हणा किंवा परीक्षा पे चर्चा म्हणा याच्या थ्रू डायरेक्ट जनतेशी संवाद साधत आहे आणि त्याच्याचमुळे बरेचसे प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होत आहेत. आता खूपशा कॉलेजेसमध्ये म्हणा किंवा शाळांमध्ये म्हणा परीक्षा शुल्काच्या खाली खूप अतिरिक्त पैसे घेतले जातात. तर परीक्षा पे चर्चा या थ्रू आपले पंतप्रधान मोदी हे सगळे आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील ही पूर्णच अपेक्षा आहे आणि ते करतीलही याची पूर्ण खात्रीही आहे. आणि परीक्षा पे चर्चा हे मोदींनी सुरू केलेलं सगळ्यात चांगलं एक चॅनल आहे, कारण की त्याच्या थ्रू खूपसे विद्यार्थी आहेत, त्यांचे खूपसे मार्ग मोकळे होतात, त्यांचे खूपसे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होतात. आणि नुकतंच त्यांचं एक पुस्तक आलं आहे एक्झाम वॉरियर्स, त्याच्यामध्ये हे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे उल्लेख केला आहे की परीक्षामध्ये येणारा स्ट्रेस त्याच्याशी कसं आपण डील करायला पाहिजे, त्याच्यावरती प्रॉब्लेम्सचे सोल्युशन काय, प्रॉब्लेम काय येऊ शकतात, त्यांनी त्यांच्यामध्ये वेगवेगळे मंत्रास दिलेले आहे. मी स्वतः ते पुस्तक वाचलेलं आहे आणि ते खूप प्रेरणादायी ठरलं आहे. त्याच्यामुळे खूप जास्ती मदत झाली आहे, खूप सगळे प्रॉब्लेम्स होते त्याचे सोल्युशन्स भेटले आहे. आणि मोदी सरकार हे एक भाजप सरकार हे एकमेव असं सरकार आहे जे सगळ्यांच्या हिताचा विचार करतं, म्हणा ते गोरगरीब असो, स्त्री असो, पुरुष असो, ते स्त्री पुरुष समानतामध्ये बिलीव्ह करता आणि त्याच्यामुळे मग त्यांनी आम्हाला स्त्री वर्गाला त्यांनी खूप सगळे स्कोप्सही पुढे ओपन करून दिलेले आहे. जसं की आता बसमध्ये प्रवास करताना 50% आरक्षण, त्याच्यामुळेही आम्हाला खूप सगळी मदत झाली आहे.